पप्पाने त्यांना सतरा अठरा दिवस ऑपरेशनच्या अगोदर काहीतरी किरकऱ्या झाल्यामुळं चिकन मटन आणलं नव्हतं. त्याचा आता चव्हाण साहेब पुरेपूर बदला घ्यायला लागले. ते पप्पा विचारतायत की तुम तुम्हाला बरं वाटतंय का, असं होतंय का, तसं होतंय का? तर यांनी पर आरतुऱ्यावर येऊन पप्पाला भांडायला सुरू केलंय की तुम्हाला सकाळी चिकन सांगितलं होतं, तुम्ही का मटन सांगितलं होतं. अगोदर तरी चिकन म्हणायचे, आता ऑपरेशन झाले तर ते मटणावर आले ते. आणि अगोदर तरी रिक्वेस्ट करायचे, पण आता ॲटिट्यूडनी मला एवढ्या दिवस झालं खायला नाही, त्याच्याशिवाय कसं राहीन, लय बो लय तुम्हाला जावयाची काळजी नाही, तुमचा जावाई आंधळा होईल, मग लोक म्हणते ना सगळे लहू माकल्याचा जावाई आंधळा आहे आणि मला काय करायचं आहे. पर ब्लॅकमेल करत होते हे आज पप्पाला का मी जाऊ का बाहेर जाऊ, उन्हात जाऊ, घालू का माझा डोळा, घालू का माझा डोळा, असं करायचे. आणि उठायला बघायचे आणि उन्हात जाऊ का म्हणायचे, पाण्यात जाऊ का, पाणी मारू का डोळ्यावर, जाऊ द्या माझा डोळा, मला काय करायचं आहे, लोक तुम्हाला नावं ठेवते ना, आणि तुम्हाला एक गोष्ट सांगितली तर आणणं होत नाही. तरी पप्पांनी काजू बदाम हे ते सगळं आणून ठेवले. म्हणते ते तसलं मी नाही खात, मला मटण आणा, वजडी आणा, मला मग मटण जमत नाही, मला डॉक्टरने मटण खायला सांगितलंय आणि हे असलं काय आणून दिलंय तुम्ही. पप्पाला एवढं बोललेत. म्हणजे पहिलं जे भांडणं ते झाले होते किंवा पहिलं जे त्यांना सतरा अठरा दिवस बरोबर आणलं नव्हतं, त्याच्यानंतर ते एके दिवशी हॉटेलला सतरा दिवसानंतर अठराव्या दिवशी त्यांनी हॉटेलला जाऊन खाल्लं होतं केजला, आणि त्याच्यानंतर ऑपरेशन झालं दुसऱ्या दिवशीच. त्याच्यामुळं त्याच्यामुळं आता त्यांना एकदम ते पप्पाला असे करायला लागले ते, म्हणजे पहिलं सगळं आता ते दिवसभर झोपून असतेत, त्यांना सगळं पहिलं आठवतंय की पप्पांनी कसं कसं त्यांना सतरा अठरा दिवस उपाशी मारले काय, म्हणजे बिना चिकनचं. तर ते आता सगळं काढायले. तर पप्पाला वाटतंय काही जावं, आता एवढं मोठं दुखणं झालंय, डोळ्यांचं जेवढं जेवढे ऑपरेशन असतात सगळ्यात हे मोठं ऑपरेशन आहे, पार रेटिनाचं ऑपरेट केलेलं आहे. त्याच्यामुळं पप्पाला ते माहिती आहे, डॉक्टरनी ते सांगितलेलं प्रिकॉशन्स घ्यायला, तर पप्पा घाबरतात की बाबा ह्या जावयाने काही करू नये म्हणून पप्पा जे म्हणते ते ते ऐकत येते. काही बी आणा म्हणलं की आणून देते, गुलाबजामुन देते ना, आईस्क्रीम देते, कुठं ते थंड आणखीन माजा वगैरे देते ना, आंबे देते, जे म्हणावं ते आणते ते. पण हे हे सुरू मटण आणा, मला हे खायचंय ते खायचं, एवढं पप्पाला ब्लॅकमेल करायला तर बेजार करायला लागले ते ना. पप्पा काही म्हणायला लागले म्हणजे म्हणले नाही तोपर्यंतच म्हणते जाऊ का मी उन्हात, घालू का माझा डोळा, तुम्हालाच नावं ठेवते असं तसं काय हे पप्पाला बेजार करायला. त्या पप्पाचं मी म्हणते ह्या दोन दिवसामध्ये त्यांचं दोन तीन किलो तरी वजन कमी झालं असेल. आणि ऑपरेशन करून आल्यावर पण तर तिकडं तिकडं त्यांच्या घरी म्हणलं राहतं, म्हणले न मला मामाकडंच जायचंय, मी इथंच राहणार आहे मामाच्या घरीच. म्हणलं आपण तिकडं राहू, नग म्हणले मला इकडंच राहायचंय, मला मामाकडंच खायचंय प्यायचंय. बघा एवढं पप्पाला ते त्रास द्यायला लागलेत. मी त्यांना विचारायला गेले, अहो नका डॉक्टर नको म्हणले ते, तर मला म्हणते तुला काय कळतंय, हो बाजूला नाही तर तुझं दाताडच फोडीन. बघा कसे बोलते.